जय भीम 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 जय भी भीम है तुही बुद्ध है तू ज्योति गुरु तोय समशी तू तो ज्योती गुरु तोय हर नाम में तू समा जय भी जय भी जय भीम जय भीम ही भीम है तुही बुद्ध है तू ज्योति गुरु सामसी हर नाम में तू समार जय भी जय भी जय भीम जय भीम धम्म बांधवांग भीमजयंती संपूर्ण भारतात शहराशहरातून खेडे विभागातून सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी करतात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध उपासक व उपासिका अभिवादन करतात व तसेच त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करतात आणि असाच एक प्रसंग वाशिम शहराला लागून असलेले छोटेसे खेडे पार्टी गुरुजी येथील जयंती निमित्ताने लेजिन पथक कला सादर करताना दृश्यात आपण पाहत आहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका धन्यवाद धन्यवाद धन्यवाद